पक्षप्रवेश सगळे मान्यवर माने पाटील असतील, माने देशमुख असतील, यांच्या सगळ्यांच्या पक्षप्रवेशासाठी उपस्थित राहिलेले आपल्या सर्वांचे नेते, महाराष्ट्राचे नेते, ज्यांना आपण या सरकारचं संकटमोचक म्हणतो किंवा महाराष्ट्रामध्ये संकटमोचक म्हणून संबोधलं जातं, तसे आदरणीय गिरीश भाऊ महाजन साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले माढा लोकसभेचे माजी खासदार आदरणीय रणजितदादा निंबाळकर, की ज्यांनी 30 वर्षाची नगरपालिकेमधली सत्ता फलटणची आपल्या ताब्यात त्यांनी घेतली आणि इथून पुढं सगळ्या सत्ता निश्चितपणे भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात पुढचे खासदार आमदार सुद्धा असतील अशी त्यांची काम करण्याची पद्धत आहे. आणि ते असे रणजितदादा निंबाळकर, त्या ठिकाणी उपस्थित असलेले राज्यमंत्री आणि आपल्या सर्वांचे पूर्वीपासून असलेले मार्गदर्शक आदरणीय राजन मालक, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या माळशिरस तालुक्यामध्ये जे जोमानं काम, विकास, विशेषतः पश्चिम भागाकडे जास्त लक्ष ज्यांनी दिलं आणि ते आपल्या सगळ्याचे दमदार आणि लोकप्रिय आमदार म्हणलं तरी हरकत नाही, लोकप्रिय आमदार रामभाऊ सातपुते साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हाध्यक्ष आमचे मित्र चेतनजी केदार साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय फतेसिंग दादा, आमचे मेहुणे आणि जामनेर तालुक्यात भाऊंच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिलेले संजय दादा गरुड, त्यांचे जामनेरमधून आलेले सगळे सहकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय धनंजय भाऊ. आता मी सगळ्यांची नावं घेत नाही, माने देशमुखात ही दोन नावं आली, सगळे देशमुख आली तर ऐका. तसंच आता सगळेच माजी सभापती, माजी उपसभापती, माजी नगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष, आताचे सगळे नगरसेवक आणि समोर तेवढ्याच तोलामोलाचे बसलेले माझे सगळे सहकारी व वडीलधारी मंडळी, महिला भगिनी, पत्रकार बंधू आणि स्टेजवर बसलेले सगळे मान्यवर व्यासपीठ, या ठिकाणी आज अतिशय आनंद मला या ठिकाणी होतोय. गेले महिनाभर आदरणीय सीएम साहेबांना भेटल्यानंतर या तालुक्यामध्ये सातत्याने या पश्चिम भागामध्ये चर्चा चालू होती की प्रवेश कधी होणार.
आणि मला आज असं वाटतंय भाऊ की हा जर प्रवेश अकलूज नगर परिषदेच्या आधी झाला असता तर अधिक बरं झालं असतं, परंतु हरकत नाही की या ठिकाणी आपण आज जो प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये मला दिला त्याबद्दल आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि ज्यांच्या मार्फत हा प्रवेश या ठिकाणी झाला ते आदरणीय रणजितदादा आणि रामभाऊ सातपुते साहेब, चेतनजी केदार साहेब आणि विशेषतः गिरीशभाऊ महाजन साहेब यांची सुद्धा मला ती शिफारस होती आणि अशा पद्धतीनं प्रवेश माझा झाला. मी या निमित्तानं निश्चित सांगतो, 1980 सालापासून मी राजकारणामध्ये आहे. आज 45 वर्ष झाले आणि मी प्रामाणिकपणे मोहिते पाटील जिकडं असतील तिकडं मोहिते पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे आणि निष्ठेने उभा राहण्याचं काम आतापर्यंत केलं. परंतु आता परिस्थिती बदललेली आहे.
हो, भारी लागतंय.
मी याबाबत जास्त खोलात बोलणार नाही, परंतु मी निश्चितपणे सांगेन की या भागामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम आज मी प्रवेश केला आणि मला अतिशय आनंद होतो की मी ठिकठिकाणच्या बातम्या वाचतो की भारतीय जनता पार्टीमध्ये नवीन प्रवेश होत असताना काही जुनी मंडळी, काही मंडळी नाराज होती, पुन्हा त्यांची नाराजी संपते. पण नातेपुते आणि पश्चिम भागाचं एक वैशिष्ट्य आहे हनुमंत बापू की जुने भारतीय जनता पार्टीचे पूर्वीपासून काम करणाऱ्यांनी मनापासून मी आल्याचा त्यांनी आनंद व्यक्त केला, माझं स्वागत केलं. त्याच पद्धतीनं जी जुनी भारतीय जनता पार्टी आहे ती सुद्धा अतिशय ताकदीनं या ठिकाणी काम करते आणि त्यामध्ये आमचाही आता मोठ्या प्रमाणात सहभाग होणार आहे.
काय रे सारखंच इकडं तिकडं इकडं तिकडं.
मी या ठिकाणी एवढंच आश्वासित करू इच्छितो की येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये या भागामध्ये जेवढे जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य उभारतील पैकीच्या पैकी निवडून आणण्याच्या दृष्टीनं निश्चितपणे आम्ही सगळी मंडळी कष्ट करू आणि हे रामभाऊ सातपुते साहेबांना हे यश निश्चितपणे देऊ. आणि मी जास्त बोलणार नाही, विशेषतः महिला भगिनी 10 वाजल्यापासून बसल्यात, आम्हाला पुरुषांना चालतं एवढं पण त्यांना अडचण होते, तर मी जास्त बोलणार नाही. मी पुन्हा एकदा मान्यवर व्यासपीठ आणि भारतीय जनता पार्टीचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय बाबाराजे, आपण या ठिकाणी बोलला.